स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी प्रणिता अक्षय क्षीरसागर घुले, मंचरचे राहणारी आहे. मी गेले चौदा महिने झाले मी नगरपंचायतकडे न्याय मागायला येत होते, पण नगरपंचायत मला कोणत्याच प्रकारचा प्रतिसाद देत नाहीये. मग त्याच्यानंतर त्यांना मी म्हटलं की मला काही माहिती लागते कायदेशीर कारवाईसाठी, पण त्यांनी काही त्या माहितीसाठी मला त्यांनी एक अर्ज करायला सांगितला जो माहितीचा अधिकार होता. त्या माहितीच्या अधिकारात मी अर्ज केल्याच्या नंतर त्यांनी मला असं सांगितलं की ही माहिती प्रायव्हेट असल्यामुळे आम्ही तुम्हाला ती देऊ शकत नाही. मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की ही नगरपंचायत प्रायव्हेट आहे का सरकारी आहे नक्की? आतापर्यंत त्यांनी मला अशी बरीचशी उडवडीची उत्तर दिली. चौदा महिने झाले मी माझी चप्पल झिजवलेली आहे आणि मी त्यांच्याकडे न्यायच मागते, यांच्याकडनं न्याय मिळत नाही म्हणून मी म्हणून मी कोर्टात चालली आहे, तर हे मला त्याच्यासाठी सुद्धा डॉक्युमेंट्स देत नाहीयेत. हा मी त्यांना अर्ज केला होता, या अर्जाची या अर्जाला त्यांनी सरळ सरळ केराची टोपली दाखवलेली आतापर्यंत आणि माझ्या दोन वर्ष केलेल्या अर्जांची त्यांनी कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाहीये. तर मला संपूर्ण मंचरच्या जनतेला हा प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही यांना येऊन प्रश्न का विचारत नाहीयेत? कारण की हे इथं नोकरी करण्यासाठी आलेले आहेत, हे आज नाही उद्या इथून निघूनच जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकमेकांशी भांडायचं आहे, नाही की त्यांना आपल्या बरोबर भांडायचंय. ते उद्या परमिशन देऊन निघून जातील. ह्या चुकीच्या परमिशनमुळे आतापर्यंत कितीतरी बिल्डिंगा पडल्या असतील, कितीतरी लोकांना त्रास झाला असेल. तर मला मंचरच्या लोकांना एवढीच एक गोष्ट म्हणायची आहे का तुम्ही या आणि यांना प्रश्न विचारा, जेणेकरून हे जे चाललेलं आहे चुकीच्या पद्धतीने जे नगरपंचायतीचं काम चाललेलं आहे याला कुठेतरी आळा बसल. आणि आता मी कोर्टाची पण दरवाजा ठोठावलेला आहे, पण मला हे डॉक्युमेंट्सच देत नाही, त्याच्यामुळे मी कोर्टात काही प्रूफ करू शकत नाही. म्हणून मी दोन दिवसांपूर्वी जे काही बोललेली आहे, त्यांच्याशी जो काही संवाद झालेला आहे त्याची क्लिप मी माझ्या पत्रकार बांधवांना दिलेली आहे. त्यांनी ती क्लिप लावावी आणि संपूर्ण जनतेने आणि पत्रकार बांधवांनी मला न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती. मला एका गोष्टीचं लग्न आता आज लग्न होतं पंचवीस तारखेला, आजच दशक्रिया झाली.
लग्न लग्न वगैरे
आजच दसक्रिया झाली.
काय करताय?
हा शूटिंग काढतो याच्यासाठी काही की मला नाही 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 नाही
शूटिंग आपला कॅमेरा आहे ना, शूटिंग शूटिंग मागून घेऊ, काय
ते
पण
अडचण नाही.
नंतर मागून घेऊ आपण.
मला पण माझी वैयक्तिक लागते ना. मला याचं उत्तर द्या. जी कागदपत्र निलेश निघोटने तुम्हाला सादर केलेली आहेत ती कागदपत्र तुमच्या मालकीची आहेत का त्याच्या मालकीची आहेत?
नाही, मालकीचे नसतात काय ते तो
नाही नाही, तुमच्या कार्यालयाला जी त्यांनी कागदपत्र जमा केली ती तुमच्या मालकीची आहेत का त्याच्या मालकीची आहे?
सरकारी कार्यालयात.
नाही नाही कागदपत्र त्याचीच आहेत.
माझा प्रश्न काय आहे पवार सर, ती कागदपत्र तुमच्या मालकीची आहेत की त्याच्या मालकीची आहेत?
कागदपत्र त्याचीच आहेत, प पर्सनल कागदपत्र आहेत त्याचे.
बरं, जर तो जर उद्या जर तो जर बोलला की ही जी कागदपत्र जमा केली ती सगळी मला घेऊन जायची, तर तुम्ही देणार का?
त्याने आपल्याला ऑफिसला दिलं तुम्हाला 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 त्याची प्रोव्हिजन दिलेली आहे.
हे राहू द्या, हे नका हे नका, मला याचं उत्तर द्या, कागदपत्र तुमच्या मालकीची आहेत का त्याच्या मालकीची आहेत?
कागदपत्र त्याचीच आहे, तर त्याने आपल्याला ऑफिसला दिलं तुम्हाला.
बरोबर आहे, पण ते मग त्याच्यावरती मालकी हक्क कोणाचा झाला?
नाही नाही, मालकी हक्काचा विषय कसा आहे.
मालकी हक्क त्याच्यावरती कोणाचा झाला? आता ती नगरपंचायतला सबमिटेड आहेत ना, ते लाईफ टाईम ती सबमिटेड राहणार ना, बरोबर ना?
हम्म, हम्म.
मग त्याच्यावरती अधिकार कोणाचा झाला?
तर त्यासाठीच आपण त्याला वि- तुमचा अर्ज आला होता ना माहिती अधिकाराचा, तर त्याला विचारलं की लिहून ते आपण त्यांना
त्याला विचारूच नका. त्यांनी तुम्हाला जी कागदपत्र दिलेली आहेत ना, मला ती कागदपत्र पाहिजे होती. ती तुम्ही मला का देऊ शकत नाही ते तुम्ही मला सांगा.
ते लेखी दिलं ना तुम्हाला उत्तर त्याचं.
हे लेखी, हे तुम्ही त्याचं त्याचं लेखी दिले की तो बोलतोय, मी तुम
एकच मिनिट
नगरपंचायतचं लेखी पाहिजे म्हणा आम्हाला.
साहेब, बोल बोला की साहेब.
का आम्ही सरकारी कार्यालयातलं डॉक्युमेंट दस्तावेज तुम्हाला देऊ शकत नाही.
हो आहे ना. हो आहे.
त्याची पर्सनल माहिती नकोच आहे म्हणावं आम्हाला.
चालेल चालेल. म्हणजे हे पण घेऊ ग्रुप ग्रुपचं काय नाही, ग्रुपचं इन्शुरन्स पण असतं ना त्या पद्धतीने. हम्म, हम्म. चालतंय चालतंय, हो आहे आहे.
बांधकाम परवानासाठी घेतलेली सगळं कागदपत्र सरकारी कार्यालयातली पाहिजेत म्हणावं आम्हाला, त्याची नको आहे.
हो हो. पाठवू का पासबुक तुम्हाला? चालेल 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 चालेल.
तर मला सांगा का मी जर एखादी जर बिल्डिंग उभी करते आणि त्याची कागदपत्र मी जर तुम्हाला सादर केली तर त्या कागदपत्रांवरती मालकी हक्क कोणाचा असतो?
ऐका,
त्या कागदपत्रांवरती मालकी हक्क कोणाचा असतो?
कागदपत्राचं मा ऐका,
कागदपत्र ही कागदपत्र मी तुम्हाला दिली, जी तुमची पूर्तता करायची गरज आहे, ती कागदपत्र कोणाची असतात?
कागदपत्र संबंधित मालकाचीच असतात जे कागदपत्र तुमचीच असतात आम्हाला.
फॉर एक्झाम्पल ती कागदपत्र माझी आहेत, बरोबर, आणि ती कागदपत्र मी तुमच्या फाईलला लावली तर ती कागदपत्रांवरती अधिकार कोणाचा राहतो?
हम्म. नाही ते आम आम्हाला कशासाठी दिलं असतं ते
मी तुम्हाला काय विचारलं, मग माझा माहितीचा अधिकार काय होता की तुम्हाला जी कागदपत्र त्याने सादर केली ती कागदपत्र मला द्या.
तुम्ही तेच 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 ते खाजगी तर त्याच्यामध्ये
मग तेच, मग पवार सर ही जी नाही नाही ही जी ही जी गेम खेळताय ना तुम्ही माझ्या बरोबर, ही गेम खेळू नका तुम्ही माझ्यावर.
माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम आठ एक नुसार.
मी त्याच्याकडे मी त्याच्याकडे त्याचे डॉक्युमेंट्स मागितलेले का? तुम्हाला जे डॉक्युमेंट्स मी सादर केलेले ते डॉक्युमेंट्स मी मागितलेले.
आम्हाला नगरपंचायत सरकारी कार्यालयातले पाहिजेत.
हे उत्तर आहे ना, हे उत्तर मी जरी पोच ऐका मी जरी पोचवरती सही जरी केली असेल तरी हा नाही, पोच तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे मी, कारण की मी तेवढी कायद्याने चाललेली आहे.
नाही, पोच नाही विषय मॅडम, ठीक आहे
मला कोर्टामध्ये डॉक्युमेंट्स द्यायचे ते सांगून सुद्धा तुम्ही मला डॉक्युमेंट्स देत नाहीयेत.
बरं ठीक आहे, ऐका ऐका दोन मिनिटं, मला तुमचं ऐकावं लागेल.
दुसरा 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 महत्वाचा मुद्दा, माझ्या अजून एका प्रश्नाचं उत्तर द्या. दोन हजार तेवीसच्या बांधकामाला दोन हजार सतराची कप्रत घ्यायचा अधिकार तुम्हाला आहे का?
ऐका ऐ ऐका ना, तुम्हाला सांगतो.
अधिकार आहे किंवा नाही? अधिकार आहे, एक्सप्लेन नका करू, अधिकार आहे की नाही?
अधिकार आहे म्हणूनच त्याने त्यावेळेस सँक्शन दिलेलं आहे.
हा बरं आहे ना, आहे ना. आता मला सांगा, मंचरचे असे किती मंचरचे असे किती अजून प्रोजेक्ट्स आहेत का ज्यांना तुम्ही मागच्या पण कपर दोन हजार दहा बारा चौदा पंधराच्या कपर जॉईन करून घेतल्यात?
त्यात प कप्रत अगोदरची असते मॅडम, कप्रत नंतरची नसते.
नाही, मग मग मोजणी हा मग हा मग जे काय असेल तर तुम्ही अगोदरचे डॉक्युमेंट्स किती घे किती जणांचे घेतलेले आहेत?
बांधकाम परमिशन अगोदरची असते. नाही, ते चेक करावं लागेल फाईल टू फाईल, तसं थोडंच पार्ट असतं.
फाईल टू फाईल चेक करायला लागेल म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी ते इथे बसवलेलं आहे ना पवार सर.
असं नसतं. आणि कसं, ऐका ऐका दोन मिनटं, कोणत्याही बांधकाम परमिशनचं कप्रत घेतो ना, ती अगोदरचीच असते, नंतरची नसते का परत.
बरं, बांधकाम करायच्या वेळेस
असं असं दोन हजार बरोबर दोन हजार तेवीसच्या बांधकामाला दोन हजार सतराची कप्रत तुम्ही लावून घेतलेली हे तुम्ही मान्य करताय ना?
ऐका, संबंधित त्यावेळेस ऐका दोन मिनिटं मा- माझ्या बरं ऐका, माझा बरं ऐका ऐका प्रत्येक ऐका ऐका प्रत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असं नसतंय.
पवार सर, तुम्ही मला एक्सप्लेन करू नका, मला हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी ग्रँटेड घेतलेलं आहे. मी पण माझ्या कागदांनीच बोलतीये. मी चौदा महिने मी चौदा महिने तुमच्या मागं लागले. तुम्ही मला किती ग्रँटेड घेतलंय आणि तुम्ही माझ्या किती कामाची दखल घेतलेली आहे.
आणि ऐका हेच बरं ठीक आहे, तुम्ही बोला, मी ऐकतो.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने हा मी मीच मीच बोलणार आहे, कारण की मी ऐकलंय मी भरपूर पवार सर. मी चौदा महिने ऐकते हो.
बरं ठीक आहे, बोला बोला.
एखाद्याची मानसिकता किती खराब करावी ना याला पण काहीतरी लिमिटेशन्स असतात.
आणि तुम्ही जे फोनवर आपलं बोलणं झालं होतं किंवा तुम्ही म्हणजे ॲक्ट मागितलेलं, त्या ॲक्टची पण तुम्हाला सोबत हा दिलेली आहे ॲक्टमध्ये.
हा दिली आहे ना, दिली आहे ना, पण माझा माझी मागणी काय होती तुम्हाला, तुम्ही खालून परत एकदा त्याच्यामध्ये आहे का माहितीचा अधिकार?
आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे, समजा मी जी माहिती दिली आहे तुम्हाला त्या माहितीमध्ये तुम्ही समाधानी नसाल तर तीस दिवसामध्ये अपील करता येते तुम्हाला, अपील करता येते.
पवार सर, जी माहिती मागितलेली नाही, जी माहिती मागितली तुमच्या कार्यालयाला जी कागदपत्र सादर केली ती कागदपत्र मला पाहिजेत.
ऐका, माझ्या कॅपॅसिटीमध्ये मला ऐका ऐका तर
तुमच्या कपॅसिटी, तुमची कसलीच कपॅसिटी बघा, ऐका ऐका ऐका, महापारेषणने दोन हजार तेवीस ला लेटर दिलं होतं ते बांधकाम पाडायचं, तुम्हाला दिलं नव्हतं, म्हणजे तुमचं काहीच महापारेषणमध्ये तुमची काही चालतच नाही का?
दोन मिनिटं ऐका,
जर महापारेषण जर आम्हाला एखाद्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतं तर ते तुम्हाला हे करून टाकतं का? तुमची काही व्हॅल्यूच नाहीये का?
विषय तो नाही, ऐका.
म्हणजे याचा अर्थ तो जे पंधरा लाखाचा जो विषय बोललेला तो ग्रँटेड हे मी पकडावा का आता? तो जे बोलला का मी समसम अमाऊंट तुम्हाला दिलेली आहे, ती अमाऊंट आहे ऍक्च्युली, हे बरोबर आहे का?
बरं ठीक आहे, समजा आता मी तुम्हाला माहिती उत्तर दिलेलं आहे, ऐका.
माझ्या प्रश्नाचं उत्तर मी ऐकून घ्या. हे तुम्ही मला म्हटलेले की मॅडम तुम्ही आम्हाला माहितीचा अधिकार द्या, आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट्स देतो.
मग बरोबर आहे ना, त्या आधारात तुम्हाला दिलं, लेखी उत्तर दिलं आहे
मग जर मग जर तुम्ही जर हे जर मला म्हटलेले तर मग तुम्ही मला अगोदरच हे सांगायचं होतं की आम्ही त्याला विचारणार. माझा प्रश्न हा आहे, त्याच्यामध्ये तुमच्या कार्यालयाला सादर केलेले डॉक्युमेंट्स मला हवे होते, मला त्याच्याकडनं स्पेशल डॉक्युमेंट्सची नीड नव्हती.
तुम्हाला, त्यासाठीच लेखी उत्तर दिलेलं आहे.
नाही नाही पवार सर, पवार सर तुम्ही अजिबात अजिबात तुम्ही गोल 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 फिरवू नका मला.
तुम्हाला जर मान्य नसेल तर अपील करा तुम्ही, अपील करा तुम्ही. गोल गोल नाही, लेखी उत्तर दिलेलं तुम्हाला.
काय माहितीये का, जितके शिक्षित तुम्ही आहेत तेवढे शिक्षित आम्ही पण आहे. तुमच्या इतके नसेल, तुमच्या इतकी खुर्चीची आम्हाला पावर नसेल, पण आम्हाला नाही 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 पण अहो पण आता पण आता सध्या तुमच्या आम्ही आमच्या आता तुम्ही अशी अवस्था केलेली आहे का आम्हाला अक्कलच नाहीये.
अठरा वर्ष पूर्ण झाले की शिक्षितच असतो, काही ज्ञान असते त्याला, शिक्षण विषय नाही तो. तुम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे.
कसलं कसलं लेखी उत्तर, हे लेखी उत्तर हे किती दिवस कागदी घोडे नाचवायचे मी सफर करते हो पवार सर.
त्याच्या त्याच्या त्याच्यावर समाधान
अरे ते मागितलंच नाही ना म्हणा.
मी तुम्हाला ऐकून घ्या, मी मला मला मी चौदा महिने पण तेच पवार सर, मी चौदा महिने पण तेच लढले, मी अजून पण तेच लढू का, तेच करू का?
त्याच्यावर समाधान नसाल तर तुम्ही अपील करू शकता कोर्टामध्ये, तुम्हाला जाता येते. तसं तुम्हाला लेखी पण दिलेलं आहे तसं.
तुमच्या तुमच्या तुम मला एक गोष्ट सांगा, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही परवाच्या अर्जामध्ये उल्लेख केला अनधिकृत बांधकाम, जर तुम्ही जर मान्य करता अनधिकृत काम बांधकाम आहे तर तुम्ही त्याच्यावरती का आतापर्यंत कोणतीच ऍक्शन नाही घेते?
माझ्याकडे जे ऐका, माझ्याकडे जे उत्तर आहे ते दिलं तुम्हाला. त्याच्यावर कारवाई चालू आहे चालू ते काय ते काय कायदेशीर कारवाई चालू आहे ते काय ते
कसली कारवाई चालू आहे? किती किती दिवस कारवाई चालू? दोन हजार तेवीस पासून जर आम्ही जर अर्ज जर देतोय तुम्हाला तर तुम्ही तुमची मला तिथं कोणती कारवाई? कागदी घोडे नका नाचव, कागदी घोडे नाचवणे ना पवार सर, माझ्या कोणत्याच समस्येचा निरसन होत नाही.
ऑफिस हे काय कागदावर चालतं.
तुमचे जे काही म्हणणं आहे ना, त्या अनुषंगाने तुम्हाला ले- लेखी उत्तर दिलेलं आहे.
ते माझं माझं ऐका, या याच्या याच्यापूर्वी याच्यापूर्वी मी तुम्हाला प्रेमात सांगितले, अर्ज देऊन सांगितले, सगळं सांगितलंय.
तुम्ही अपील करू शकता, तुम्ही अपील करा तुम्ही.
पण जर तुम्हाला जर माझी जर तळतळ कळत नाही ना, तर मी तुम्हाला सांगते, मी इथून आहे ना डायरेक्ट उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊन बसल.
ठीक आहे, मला जे उत्तर द्यायचं ना, तुम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे.
हे उत्तर हे उत्तर नाहीच आहे, हा माझा प्रश्नच नाही ज्याचा तुम्ही मला उत्तर देताय.
मग तुम्ही अपील करा याच्यावर, चुकलं असेल माझं उत्तर तर.
अपील कशासाठी करेल मी? माझा अर्ज काय आहे?
चूक झाली म्हणजे तुम्ही वाचलं नाही का अर्ज?
वा ऐक, वाचलेलं आहे.
माझा माझा दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं पवार सर, दोन मिनिटं पवार सर, ऐकून
माझ्या उत्तरात समाधान नसाल तर तुम्हाला अपील करायचा ऑप्शन आहे, तुम्ही अपील करा.
अपील नाही, ते ते प्रोसेस नका सांगू, प्रोसेस तर लय पुढे आहे अजून.
घ्या. माझा माझा अर्ज काय आहे ऐका ना. संबंधित व्यक्तीची ज्याची माहिती मी मागवली आहे, तुम्ही त्याचा जबाब देऊन मला ही नोटीस दिलेली आहे.
आणि को- कोणत्या ऍक्ट नुसार दिले ते पण दिलेलं तुम्हाला.
मी मागितलेलं काय ते पहिले शांतता ऐका. मी मागितलेलं काय आहे ना ते तुम्ही पहिले शांतता ऐका. मी हे मागितलंय, त्यांनी तुम्हाला जी कागदपत्र सादर केलीत, जी तुमच्या त्या फाईलला पडलेली जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र मला पाहिजेत. मला त्याच्यासाठी स्पेशल कागदपत्रांची नीड नाहीये.
ते का देऊ शकत नाही ते पण तुम्हाला दिले ना, तुम्हाला ऍक्ट मध्ये तरतूद दिली आहे.
का नाही? अहो पण याचा याचा नाही नाही ऍक्ट मध्ये तरतूद दिलेली आहे. तुम्ही ऐका ना, ऐका ना पवार सर, तिथं आहे ना दहा कुटुंब राहतात आणि हा जनहिताचाच प्रश्न आहे, हे तुम्हाला लय चांगलं माहिती आहे.
ऍक्ट ऍक्ट पण जोडून दिला तुम्हाला, ऍक्ट पण जोडलेला आहे. का देता येत नाही ते तुम्हाला दिलेलं आहे, ऍक्ट दिलाय सोबत जोडून.
हा,
अजून काय पाहिजे तुम्हाला? का
कोणता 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 ऍक्ट दिलेला आहे तुम्ही जोडून?
ठीक आहे, ठीक आहे.
माझा प्रश्न काय आहे तो तुम्हाला माहिती आहे पवार सर. मी काय प्रश्न माग
माहिती अधिकार दोन हजार पाच कलम आठ आठ एक नुसार देता येत नाही माहिती, हे तुम्हाला ते दिले ना.
शासकीय शासकीय ऐका ना, शासकीय माहिती पाहिजे शासकीय कार्यालयातली.
ऐका ना पवार सर, मी शासकीय माहिती मागवलेली आहे. मी शासकीय माहिती मागवलेली आहे. तुम्ही
आम्हाला प्रायव्हेट
मला मला जेवढं कळलं तेवढं
तुम्ही पवार सर
नकोय कोणाची.
दिलेलं आहे तुम्हाला, मला एवढं कळत नाही.
ऐकून घ्या. नाही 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 पवार सर, तुम्ही ना मला फालतूमध्ये मला तुम्ही त्याचे स्टेटमेंट देऊच नका.
आमचा अर्ज आहे शासकीय जागेतल्या, ऐका ना एक मिनिट एक मिनिट, पण शासकीय आवारातली, ऐका ना, शासकीय
ऐका ऐका, मी तुम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे, लेखी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला,
या उत्तरानं, ऐका
ऑफिसची मला माहिती हवी असं माझा अर्ज आहे.
या उत्तरानं
लेखी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला.
आणि तुम्ही त्याला प्रायव्हेट करताय.
तुमचं,
प्रायव्हेट नको आहे ना मला, प्रायव्हेट तुमच्याकच ठेवा तुमची.
ऐका ना, या उत्तरानं तुमचं समाधान नाही झालं तर तुम्ही अपीलात जाऊ शकता.
मी नाही करत प्रायव्हेट. मी त्याला
अपील अहो चौदा महिने झाले, चौदा महिने काय जोक नाहीये,
अहो पण अहो पण थोरात सर ऐका ना.
चौदा
चौदा महिने
ओ थोरात सर,
महिने तुमचा अहो याच कार्यालयात अपील असतं
काय.
ओ थोरात सर
पहिल्यांदा,
बघा दोन हजार तेवीसचे आहेत अर्ज, बघा
ऐका ना.
याच महिन्यात असतं इथे.
थोरात सर ऐका ना दोन मिनिटं. मी ह्यांच्याकडे माहिती काय मागवलेली आहे का, मी जर मी जर फॉर एक्झाम्पल माझी बिल्डिंग आहे,
दोन हजार तेवीसचे अर्ज आहेत.
हम्म.
मी तुमच्या कार्यालयाला फाईलला लावले तर त्या डॉक्युमेंट्सवरती मालकी हक्क नगरपंचायतचा येतो.
ते भेटलं का? एक मिनिट का.
ऐका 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 ऐका, माझ्या माझ्या माहितीत तुम्ही माझ्यापेक्षा आहेत हुशार, पण तुम्ही मला नंतर करेक्ट करा, पण माझं फक्त म्हणणं पहिले तुम्ही ऐकून घ्या.
ठीक,
जर ती जर माहिती जर मी जर तुम्हाला जर सबमिट जर केली तर ती माहिती तुमच्या अधिकाराखाली येते जी दिलेली आहे, तीच एक्झॅक्टली माहिती मी तुमच्याकडे
बरोबर बरोबर.
हो, अर्ज घ्या, वाचा आणि सांगा परत.
मागतीये. मग तुम्ही मग तुम्ही मला मी जर तुमच्याकडची माहिती मागतीये तर तुम्ही निलेशला कशाला मध्ये ओढताय? मला तुम्ही तुमच्याकडची माहिती द्या.
आता तुम्ही सेक्शन सेक्शन अकरा वाचा. सेक्शन आठ एक मध्ये फिड्युसरी रिलेशनशिप, फिड्युसरी कोण असतो? जो ट्रस्ट म्हणून माहिती धारण करतो. त्यांनी माहिती धारण केली, आप- आपल्याकडे दिली आहे, ती ट्रस्टी म्हणून दिलेली आहे. त्याच्या परवानगीशिवाय डिस्क्लोज करता येत नाही असं ऍक्टमध्ये आहे.
अहो
तुम्ही
बरोबर आहे, बरोबर
ऐका ना
तुम्ही तुम्ही त्याचं
आहे सर, ऐका दोन
सर,
इंटरप्रिटेशन करून
मिनिटं.
हो सर,
घ्या, तुम्ही इंटरप्रिटेशन करून घ्या.
ही शिस्तभंगात्मक कारवाईसाठी बेसिक गोष्ट आहे की त्रयस्थ पक्षाची माहिती त्याला न विचारता तुम्हाला सादर करणे.
बरोबर आहे सर.
हा,
हम्म.
सरांनी मला एक गोष्ट म्हटले की हे जनहिताला धरून नाहीये. तिथं माझे दहा कुटुंब आहेत माझ्या घराच्या शेजारी राहणारे, ज्यांचा सेम प्रॉब्लेम आहे.
ओके.
जर त्या जर दहा कुटुंबांचं जर प्रतिनिधित्व मी करते, तर मी जर ही जर माहिती जर मागतीये, मला कोर्टात सादर करायची, तर ती तुम्ही का देऊ शकत नाही? जर तुमचं जर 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 तुमचं जर याच्यावरती म्हणणं आहे का हे तुम्ही तुम त्यांनी जे लिहिलंय का तुम्ही आक्सापोटी वगैरे मागताय, तर त्याच्यासाठी नाही मागत आहे, बरोबर?
आता मी तुम्हाला ते सांगतो की त्यांचा ह्याच्यामध्ये ठीक आहे, ठीक आहे, तो विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा
नाही नाही, असं
बरं बरं
आहे.
असं मी लिहिलं नाही, असं
यांच्याकडनं
आम्हाला तुम्ही इथं न्याय नाही देऊ शकत, आम्ही कोर्टात जाऊन न्याय घेऊ
नाही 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 जे पण त्यांनी त्याचं त्याचं मी लेटरवर घेते. बरं,
मी नाही मी नाही
ना.
आता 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 सर तुम्ही आलेत ना, तर तुम्ही मला आता एक गोष्ट सांगा
लिहिलं तसं, मी लिहिलं नाही.
हम्म.
का एखाद्या बांधकामाची कप्रत दोन हजार तेवीसच्या बांधकामाला दोन हजार सतराची क्रपत कप्रत चालते का?
मोजणी चालते का ते सांगा फक्त.
ते परमिशन कधी झाली त्याची त्यांची तुमची
दोन हजार तेवीस लाच झाली.
मेच्या अगोदर मेच्या अगोदर झालेले परमिशन ते.
देशमुख सरांच्या काळात झाले.
हो, पण ती चालते का?
कोणाचीही चालते हो.
ती चालते का, हो किंवा नाही?
नाही नाही, ऐका एक मिनिट,
पवार
परमिशन कोणी पण द्या,
मी सांगतो
सर, मला एक
आम्हाला काही देणं
ना,
पवार sir please sir,
घेणं नाहीये.
ते सवाल आता ऐका,
Pawar sir ऐका, मी आहे ना, मी आज माझा माझी आज मानसिकता एवढी शांत राहायची आणि मी इतकी शांततेत आज तुमच्याशी
दोन हजार तेवीस ला तुम्हाला सांगितले.
ते क प्रत ग्राह्य धरूनच त्यांनी परमिशन दिलेलं आहे.
बोलतीये.
चालते म्हणूनच दिले ना, न चाल न चालल्या पाहिजे तर दिले असते.
नाही नाही, चालती तर मग मला आता हे पण सांगा
चालते
एक मिनिट,
तुम्ही
म्हणूनच दिले.
चाल चालते ना मग हे तुम्ही लेखी देऊ शकता आत्ता?
लेखी लेखी हा
परमिशन दिले त्या आधारे, न चाललं काय आलं, न द्यायला काय आलं, देऊ शकतो ना तुम्हाला.
आत्ता तुम्ही लेखी देऊ शकता का मला? द्या
मग द्या मग मला
अर्ज
लेटर पॅडवर द्या
तुम्हाला
अर्ज दिला तुम्हाला उत्तर भेटेल, अर्ज द्या.
नगरपंचायतच्या.
अहो तुम्हाला अहो मी तुम्हाला चौदा महिने अर्ज करते, ह्याची तुम्ही
आणि अर्ज केल्यावर तुम्ही अशी उत्तरं देता ना.
नाही नाही नाही, तुम्ही क प्रत कप कप क प्रतचा विचारला
मला याची तुम्ही मला काय उत्तर दिली त्याचं तुम्ही मला उत्तर द्या पहिले.
बरं ठीक आहे, चला या नऊ अर्जांची मला दाखवा.
या नऊ अर्जांची तुम्ही मला हे मी चौदा महिने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते माझ्या मोबाईलमध्ये, साप घरामध्ये फिरतानाचा व्हिडिओ यांना मी पाठवलाय रात्रीचा.
क प्रतचा विचारला ना, मग त्याचं उत्तर भेटेल तुम्हाला.
मी कसं राहणार तिथं? हे येतात का माझ्या घरी राहायला? मी येतो दोन दिवस तुमच्या घरी राहायला, तुम्ही ये तुमची सगळी फॅमिली घेऊन माझ्या घरी राहायला. सगळी खायची प्यायची राहायची सगळी सोय करते तुमची. येऊन राहाल का तुम्ही तिथं?
मग वाटलं तुम्हाला लेखी उत्तर दिले, त्यांना समाधान नसेल तर अपील करा तुम्ही.
बरं मला सांगा, ऐका ना, दोन हजार एक मिनिट, हा
समाधान नाही. हे याचं याचं नाहीये ना उत्तर, याची याची उत्तर द्या. आता तुम्ही हे वाचा, हे महापारेषणने आम्हाला दिलेलं उत्तर आहे, तुम्हाला का नाही अजून महापारेषण उत्तर देत? मला त्याचं उत्तर द्या.
सर्वसामान्यांना देऊ शकतात, तुम्हाला का नाही देऊ
ते
म्हणजे
शकत?
महापालिकेला माहिती ना, आम्हाला काय माहिती.
म्हणजे नाही नाही म्हणजे तुमच्या तुमच्या कार्यालयाची काही व्हॅल्यूच नाही असा अर्थ होतो त्याचा.
ऐका, महापालिकेनं काय उत्तर दिलं नाही हे महापालिकेला माहिती, ते आम्हाला नाही सांगता येणार ते.
महापारेषण मग तुम्ही मग तुमच्याकडे अथॉरिटी होती ना, तुमच्याकडे आहेत ना राईट्स.
नाही नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये परत नगरपंचायत नाहीच आहे ना.
अहो अहो सर, पण अहो पण सर आम्ही आम्ही जर तुम्हाला अर्ज जर करतोय तर याचा पाठपुरावठा तुमचं करायचं काम नाहीये
त्यांनी का दिलं नाही आपण काय सांगणार ते.
नाही नाही, पण याच्यामध्ये नगरपालिकेला प्रत नाही म्हणून दिलेलं नाही.
का? अहो सर, हे जर मान्य आहे सर मला, पण तुम्हाला तुमच्याकडे अधिकार नाहीये का की महापारेषणचं काय म्हणणं आहे ते तुम्ही हे करून घ्यायला पाहिजे?
आपण त्यांना पत्र दिलं, स्मरणपत्र दिले,
महापारेषण एक सेपरेट विभाग आहे, त्यांच्यावरती आमचं कंट्रोल नाही.
कंट्रोल नाही, पण तुमचे तर सर म्हणतात ना की आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेत, मग ते जर तुम्हाला जर उत्तर देत नाही तर तुमच्याकडे काही लिगल राईट्स नाहीत का त्यांच्याकडनं उत्तर घ्यायचे?
केलेलं ना, दिलेत ना, स्मरणपत्र दिले, स्मरणपत्र
त्यांना कम त्यांना
स्मरणपत्र, अहो स्मरणपत्र मी इथं पाच दिले ते बघा माझं स्मरणपत्र वरती, याच्यावर तुम्ही काय
स्मरणपत्र दिले, स्मरणपत्र.
महावितरण
केलं?
अजून सात आहेत ते पण दाखवा.
नगरपालिकेला महावितरणला कंपेल नाही करता येत.
याच्यावरती काय केलं?
नाही, नगरपालिकेला महावितरणला कंपेल नाही करता येणार किंवा
अजून सात आहेत.
हे बघा हे बघा सर, तुम्हीच एकटे नाहीत की मी तुमच्याकडे न्याय मागू शकते, माझ्याकडे न्याय मागायला अजून दहा कार्यालय आहेत, असं काही नाहीये.
त्यांच्यावरती नाही नाही आहे तुमच्याकडं सगळे पर्याय आहेत.
पण मला गावच्या पातळीचा मॅटर यांच्याकडनं सॉर्ट आउट होतोय की नाही, हे अधिकारी आहेत, यांना इथं सक्षम अधिकारी म्हणून आमच्या सेवेसाठी बसवले म्हणून आम्ही यांच्याकडे दहा वेळा येतोय. पण यांना जर माझ्या जर कोणत्याच जर गोष्ट ग्रँटेड धरायची नसेल ना, तर मग माझ्याकडे पण बरेच पर्याय आहेत.
असं काही नाहीये नाहीये. तुम्ही जर माझ्या जर घरात जर येऊन बघितलं ना तर तुम्हाला माझी परिस्थिती कळेल, तुम्ही काय परिस्थितीत आणून ठेवलंय मला ते.
चौदा चौदा महिने फक्त तुम्ही येताय, फोटो काढताय, निघून जाताय.
समोरचा तुमच्यावर तुम्ही नुसतेच कागदी घोडे नाचवतायत. मग तो जे बोललेला पंधरा लाख रुपये दिलेत, मग त्यांनी तो बरोबरच बोलतोय, तो काही चुकीचा बोलतोय, तुम्ही त्याच्यावरती कारवाईच करत नाहीये तर तो काही चुकीचा बोलतोय, तो काही चुकीचा बोलतोय.
काय कारवाई चौदा? मला एक सांगा, ऐका ना पवार सर,
पुरावे असेल तर पुरावे सादर करा तुमच्याकडे पुरावे असेल
तुमच्याकडे तुमच्याकडे बोलायला तुम्हाला प्रत्येक गोष्टीला फाटे. अहो पवार,
प्रणिता, मग चौदा महिने मी जे अर्ज केले त्याची तुम्ही काय दखल घेतली ते सांगा.
त्याच्या नाही नाही कारवाई केली त्याच्या अनुषंगानं
कारवाई दाखवा मला कागदोपत्री. मला चौदा महिन्याचे रिप्लाय.
ती आत्ता गेली हो तुम्ही, ते पण काय पाच हजार रुपये दंड, अडीचशे रुपये पर डे.
एक मिनिट, एक मिनिट, ऐक ना जरा, एक मिनिट ऐका ना, इकडे बघा ना, मी काय म्हणतोय ऐका ना, एक मिनिट माझं ऐकून घ्या फक्त आणि मग
तो ऍक्टमध्ये तोच येणार ना तुम्ही असं आमच्या मनानुसार काय करतो. ऐका, दंडात्मक कारवाईसाठी कारवाई केलेली
एकदा पवार हे
मला उत्तर द्या.
आहे.
वाचावर याच्यामध्ये काय लिहिलंय,
माझं फक्त ऐका आणि मला उत्तर द्या फक्त, बाकी काहीच ना करू. माझं म्हणणं एवढंच आहे की चौदा महिने मी जे तुम्हाला अर्ज केले त्याच्यात तुम्ही किती रिटर्न मला पोस्ट दिल्या की अशी अशी कारवाई झाली?
जी काही कायदेशीर कारवाई करायची ना त्या कारवाई केलेली आहे.
माझ्या अर्जांची कारवाईची प्रत मला का नाही आली?
आमची प्रोसेस चालू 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 आहे. त्या संदर्भात मोजणीसाठी पण पत्र दिलेलं आहे त्यांना.
किती किती किती
एक मिनिट,
ऐका,
दिवस लागतात
ए ते अर्ज काढ, ते अर्ज काढ.
मोजणीसाठी सुद्धा पत्र दिलेलं त्यांना, प्रोसिजर चालू आहे.
दोन हजार तेवीसची पोच का नाही आली मला? आतापर्यंत मी तुम्हाला एवढे अर्ज केले चौदा महिन्यात, का नाही मला तुम्ही कारवाईच्या पोच दिल्या?
पवार सर? बघा तुम्ही ऐका ना, थांब जरा
जे काही कायदेशीर लिगल वेनं कायदेशीर कारवाई करता येते ना ती सगळी कारवाई
अहो, मग
पवार सर
चालू आहे.
कायदेशीरच करा ना, आम्ही कुठं म्हणतोय का बेकायदेशीर करा.
ऐका, ऐका ना, मी तुम्हाला आहे ना, आणि तुम्ही इथं मंचरचे जेवढे लोक आहेत ना तेवढा ना मी म्हणजे इथं जे आहेत त्यांना मी हा प्रश्न विचारते. तुम्ही इथं नोकरी करायला आलेले आहेत पवार सर, तुम्ही आज नाही उद्या तुम्ही इथून निघून जाल, पण आमचे मर्डर होतील इथं, कारण की त्याचं पण नुकसान होईल.
आमचे मर्डर होते तिथे एकामेकाचे भांडणांमध्ये.
हे तुमच्या चुकीमुळे चाललेलं नुकसान आहे.
नाही नाही आमची चुकीच नाही. लिगल वे मध्ये जे करता येईल ना तेच तेच करतोय आम्ही.
याची याची नाही नाही कसली लिगल? दोन हजार तेवीसच्या बांधकामाला दोन हजार सतराची कपडा चालते, याचा जी आर तुम्ही मला देऊ शकता का पवार सर?
आम्ही तुम्ही तुम्हाला जी माहिती पाहिजे ना, ऐका सांगतो मी सगळं देऊ शकतो माहिती तुम्हाला.
तुम्ही देऊ शकता का पवार सर?
तुम्ही अर्ज करा, देऊ मी देऊ शकतो तुम्हाला.
तुम्ही देऊ शकता का, हो की नाही? हा मग द्या मला,
अर्ज करा,
तो पण तो पण
लगेच
तुम्हाला माहिती ना.
ऐक ना, ऐक ना,
लगेच द्या, चला मला पेपर नाही द्या, देते मी.
अर्ज द्या, अर्ज द्या,
तो पण अर्ज, तो पण जी आर दिलाय त्याच्यावर सही शिक्के नाहीत सरकारी.
अर्ज द्या, तुम्हाला ते माहिती भेटेल, प्रत्येकाची माहिती भेटेल, काय अडचण नाही.
तुम्ही उद्या काही टाईप करून देशाल ना, आम्ही ते मान्य करायचं काय?
बघा पवार सर, मी आहे ना आता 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 हे फायनल झालं.
तुमच्या कॅमेरा कॅमेरा सांगतो, माहिती भेटेल, तुम्ही अर्ज करा, माहिती भेटेल तुम्हाला.
आमच्या आमच्या कॅमेरा तुम्ही आता एक हजार वेळा सांगितले आणि आता जे काही सांगितले आणि जे काही आहे, अहो दोन हजार तेवीस ला महापारेषणच्या जागेत ती जागा आहे.
चौदा महिने तेच करतोय आम्ही पवार सर, चौदा महिने तेच करतोय. हा अर्ज करा, तो अर्ज करा, लय अर्ज केले.
महापारेषण सांगते ते बांधकाम तातडीने थांबवून ते पाडून टाका. दोन हजार तेवीस ला जेव्हा बांधकाम चालू झालं तेव्हापासून महापारेषण सांगते, आणि तुम्ही बिल्डिंग उभे राहिलात, लोक राहायला आले, त्याला कम्प्लिशन नाही, तरी लोक तिथं राहतात, तरी तुम्ही काहीच करत नाही. म्हणजे ही कोणती पद्धत आहे?
तुम्ही केलं का? तुम्ही एम एस सी बीला अर्ज केले का मीटर काढून घ्या म्हणून?
तुम्ही फक्त कागदी घोडे नाचवताय.
पत्र स्मरण प्रत्येक प्रत्येक दिलेलं गोष्टीचं जी
मीटर काढून घ्या, अनधिकृत बांधकाम आहे, कम्प्लिशन
अहो पवार सर,
लिगल वे मध्ये जी कारवाई करता येईल ना सगळ्या कारवाई चालू आहे सगळ्या.
नसताना तुम्ही तिथं मीटर कसे देऊ शकता?
पवार सर तुम्ही एम एस सी बी ला लेटर दिलं का का आम्ही यांना कम्प्लिशन दिलेलं नाहीये, तुम्ही यांचा मीटर कॅन्सल करा, हे मी तुम्हाला त्या दिवशी बोलून गेलेले, तुम्ही केलं का हे?
ऐका ना माझ्या, हां, तुम्ही मीटर काढा, का नाही केलं?
जी काही दंडात्मक कारवाई करायची आपण लिगल ऐका, मीटर कनेक्शन हा नगरपालिकेचा विषय नाही, मीटर कनेक्शन हा
अहो ते दंडात्मक कारवाई मरू द्या हो पवार सर.
अरे वा, कम्प्लेशन नसताना तुम्ही मीटर कारवाई नाही करू शकत, असं कसं होईल?
एम एस सी बीचा विषय आहे समजा. ऐका, मीटर काय नगरपालिका देत नाही,
पवार सर मी आहे ना, ऐका
अहो
नगरपालिका देते
ना पवार सर, मी आहे ना नाही ना दोन तीन दिवसात मी
बरेचसे जी आर, बरेचसे जी आर लोक करून
आम्हाला जे आहेत ना ते आमच्या अधिकार आम्ही कारवाई करतो.
पालकमंत्र्यांकडे जाऊन बसले. तुम्ही मला तुम्ही तुम्ही मला जे खेळवलंय ना ते फार दोन दोन वर्ष हो खेळवलंच आहे तुम्ही.
आम्ही नाही खेळवलं कोणाला, आम्ही नाही खेळवलं.
हे माझे माझे जे माझा जे जीव जीव चाललाय ना जे पण हा
बरं ठीक आहे, मला जे बोलायचं होतं ना ते मी बोललोय, मला एवढंच बोलायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त मला काय बोलायचं नाही.
अहो तुम्हाला बोलायला काही नाहीच आहे तर तुम्ही काय बोलणार ना माझ्याशी?
मी जे अर्ज तुम- तुमच्या अर्जाला जे उत्तर दिलं ना तुम्हाला लेखी उत्तर दिलंय, तुम्हाला ते मान्य नसेल ना अपील करा तुम्ही,
कोणती कोणती आत्ताशी? अहो पवार सर, अहो पवार सर, चौदा महिने मी अर्ज केले त्याला तुम्ही काय
अपील करा तुम्ही, अपील
तो
उत्तरं दिली माझ्या?
करा,
अर्ज काढ, तो अर्ज देऊन टाक म्हणावं. मला शासकीय कार्यालयातली
अपील
नाही नाही, मी ना ऐका, मी
माहिती पाहिजे म्हणावं, ही चुकीच्या माहिती दिल्यात तुम्ही.
अपील करा तुम्ही त्याबद्दल अपील करा, अपील करा.
ना परत ऐका ऐका दोन मिनिटं, मी ना परत एकदा तुमच्या पद्धतीने मी अर्ज भरते आणि
नको आहे मला म्हणावं ते.
पद्धत हां,
त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा का बाबा तुमचं कार्यालय मला हे देऊ शकतं की नाही. त्याच्यानंतर मग मी बघेल काय करायचं.
तोंडी सांगा, आत्ताच सांगा.
हा फक्त आहे ना की आम्ही जेव्हा येतो तेव्हा तुम्ही इथं नसता, आम्ही किती दिवस तुमच्या मागं लागणार?
मग दर- दररोज असतोय तुम्ही, दररोज असतो इथं, दररोज असतो.
आमची पण काहीतरी एक मानसिक अजिबात नसता. कोण बोललो तुम्ही मागच्या दोन आठवड्यांवर पुण्यात मध्ये फिरत होते सर.
फिरत होते, फिरत होते.
हा जे काय वॉटेवर जे काय, कारण मी थोडी तुमच्या मागे फिरत होते बघायला तुम्ही काय करताय ते.
मग कसं म्हणता फिरत होते ते?
ना मग जे काय करत असाल ते करत असाल.
माहिती असेल ते बोला, अनावश्यक बोल नका.
गरज ऐकून घ्या, अनावश्यक मी काहीच बोलत नाही, कारण की तुम्ही मला ह्या लेवलला आणून ठेवलंय पवार सर बोलायला.
ऐकून घ्या, माहिती नसलेल्या गोष्टी बोल बोलू नये, माहिती नसलेल्या गोष्टी लक्षात घ्या.
तुम्ही मला ह्या लेवलला आणून ठेवलंय.
बरं बरं ऐका ना, अनावश्यक बोलत नाहीये तर मला एक पण ए पर्यंत अनावश्यक बोलत नाही.
तुम्ही तुम्ही मी तुमच्याशी खूप प्रेमाने बोलत होते आतापर्यंत.
चौदा महिन्याचे मला रिटर्न्स का नाहीत माझ्या अर्जांचे?
मला जे लेखी उत्तर तुम्हाला द्यायचं ना, पूर्ण लेखी उत्तर दिलेलं आहे,
कधी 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 दिलं
कुठं दिलंय, कुठं दिलंय
ठीक आहे, प्रत्येक गोष्टी दिलेलं आहे.
कधी दिलं
त्यावर
दाखवा. तुमच्या कार्यालयात पोच असतील, दाखवा बरं.
कधी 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 दिलं?
चौदा महिन्याच्या पोच दाखवा मला.
माझ्या मा- माझ्या उत्तरावर तुम्ही समाधान नसाल तर तुम्ही
अहो पवार सर,
माझ्या ऐका ना, ऐका
अपील करा ना, अपील करा तुम्ही माझ्या उत्तरावर समाधान
अहो अपील करा म्हणजे मग चौदा महिन्यांचे मला काय
ना, मी अपील नाही करू शकत.
ऐका,
तुम्ही त्याच्यावरती काय कारवाई केली?
मी चौदा महिने मी काय केलं? अपील नाही केलं, हेलपाटे मारले
तुम्हाला जे काही दिलं ना प्रत्येक कारवाई केली आहे त्यावर तुम्हाला तुम्ही मला ऑप्शन आहे अपील करण्याचा, कायदेशीर
चौदा महिने. मग मी काय केलं पवार सर?
बरोबर, मग चौदा महिन्यांमध्ये तुम्ही काय केलेलं आहे त्या अर्जांवरती?
मार्ग आहे.
माझ्या ऐक ना,
तुमची काय कारवाई आहे?
जी कारवाई केलेली आहे किंवा
माझ्याशी ऐक ना.
कोणती कारवाई? जी म्हणजे कोणती?
दिलेलं आहे
जी म्हणजे कोणतीला काहीतरी असेल ना,
तुम्हाला
ए बाई,
बाबा आमच्याकडे ही कागद आहे, आमच्याकडे ती कागद.
कळ कळवलेलं आहे त्यावेळेस तुम्हाला.
ए बाई थांब ना जरा, मला बोलू दे ना. एवढं वेळ बोलली ना तू.
मला जे बोलायचं ते बोल, झालं माझं एवढंच बोलणं. तर मग ह्या गोष्टी मला नाही बोलायचं काय, ऐका, त्याच्यावर मगाशी थोड्या वेळापूर्वी बोललो तुम्हाला, तेच तेच रिपीट गोष्ट आपण बोलून उपयोग नाही.
माझा एकच प्रश्न आहे, चौदा महिने मी तुम्हाला अर्ज केला, त्याची पोच कुठे आहे? काय बोलले तुम्ही? काय उत्तर दिलं?
सांगितले तुम्हाला तेच तेच.
काय पण काय
काय उत्तर दिलं? परत अर्ज करा,
तुमच्या रेकॉर्डिंग चेक करा, रेकॉर्डिंग चेक करा, चेक करा, त्यामध्ये सापडेल तुम्हाला.
रेकॉर्डिंग कशाला चेक करा? द्या ना उत्तर, तुम्ही एवढे व्हॅलिड आहेत ना, द्या ना उत्तर.
परत रेकॉर्डिंग.
तुम्ही एवढे स्ट्रेट चाललेत ना, तुम्ही उत्तर द्या.
अहो मला काय म्हणायचंय,
तुमच्या रेकॉर्डिंग चेक करा, सापडेल.
अहो सर ऐका, आम्ही ऐका ऐका पवार सर, आम्ही आम्ही इथं एक हजार वेळा प्रश्न विचारणार, तुम्हाला आम्हाला एक हजार वेळा उत्तर द्यायला लागणार.
मला आता बोलायचं नाही, आपण स्टॉप विषय.
तुम्ही इथं तुम्ही इथं लोकसेवक आहे, तुम्ही आमच्याच प्रश्नांची उत्तरं द्यायला इथं बसलेले आहेत, त्याच्यामुळे ती उत्तरं तुम्हाला द्यायलाच लागतील. हे की बाबा मी आम्ही आम्ही रेकॉर्डिंग वगैरे बघा ते नका सांगू तुम्ही आम्हाला, तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तर द्या.
मग दिले लेखी उत्तर दिले तुम्हाला, लेखी उत्तर दिलं,
मी जवळजवळ मी जवळजवळ चोवीस सहा दोन हजार चोवीस पासून तुम्हाला अर्ज करते, तो आजपर्यंत माझे नऊ आणि त्याच्यानंतर दोन स्मरण अर्ज झालेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही शून्य कारवाई केलेली आहे.
लेखी उत्तर दिले तुम्हाला, लेखी उत्तर दिले तुम्हाला.
दहा फुटा रोडचं काय झालं?
आणि हा हा आणि
सरकार कोर्टाचं अवमान केलंय तुम्ही त्यात. दहा फुटी रोड दिलेला आहे तिथं, आहे का सँक्शन? आहे का रोड आत्ता तिथं?
दहा फुटी हा दहा फुटी रोडचा आम्ही तुम्हाला कोर्टाचा हे दिलेला आहे,
हॅलो,
मला मला जे बोलायचं ना ते मी
त्याच्यावरती तुम्ही काय केलेलं आहे?
नगरपंचायत.
अहो अहो सर माझे प्रश्न आहेत सर, माझे प्रश्न संपलेले नाहीये, तुम्ही त्याची उत्तर का देऊ शकत नाही?
लेखी उत्तर दिलं आहे, ऐका ठीक आहे. तुम्ही काय करा, एक अर्ज लिहा, तुमचे काय प्रश्न आहेत त्याचं उत्तर द्या, मी तुम्हाला लेखी उत्तर देतो.
कशासाठी? मला मी बघा पवार सर माझं ऐकून घ्या
मला तोंडी बोलत बसा नका,
ए
ऐकून घ्या,
ऐका, तुम्ही तोंडी विश्वास ठेवत नका, तुम्हाला लेखी उत्तर देतो.
ए ए तो अर्ज काढून दे. कोर्टाचा आदेश जॉईंट आहे त्याला.
तुम्हाला जे काय म्हणणं नाही तुमचं एक अर्ज द्या.
हे कोर्टाचा हा कोर्टाचा जो निकाल आहे माझ्याकडे आता, तो मी तुम्हाला एकदा जॉईन करून दिलेला आहे.
तो जॉईन करून दिलेला आहे तुम्हाला, बघा.
याच्यावरती तुम्ही का अजून कारवाई नाही केली? तो तो कोर्टाचा निकाल आहे, तुम्ही तर कोर्टापेक्षा मोठे नाही येत ना.
दहा फुटी रोड का नाही तिथं?
जे काय कारवाई केली ना तुम्हाला सांगितलेलं आहे थोड्या वेळापूर्वीच, तेच तेच रिपीट सांगण्यात काय पॉईंट नाही तुमचं.
अहो कोणती ही आत्ता, अहो पवार सर ही आत्ता केली, आत्ता तुम्ही ह्या महिन्यामध्ये कारवाई करायला सुरुवात केली. मला तुम्ही चौदा महिने बघितलं सुद्धा नाही, का बोंबलती येते?
कारवाई केलेली आहे जी काय केलं काय
अहो आत्ता केली ना, पण हे चौदा महिने का नाही केली तुम्ही कारवाई?
लिगल वेनं जे करता येईल शक्य ना ते सगळं केलेलं आहे.
अहो मी जेव्हा त्याच्याशी बोलायला गेले ना त्या मालकाशी, तो मला म्हणतोय मी सीओला पंधरा लाख रुपये दिले तुला. ह्या भाषेत तो माझ्याशी बोललेला आहे आणि हे सीओच्या पुढे मी बोललेली आहे का आम्हाला असं असं बोललेलं आहे ना. आता तुम्ही कारवाई करत नाही, मग याचा अर्थ आम्ही काय समजायचा? तुमच्या तुमच्या हात असे कशाने बांधलेले आहेत का तुम्ही त्याच्यावरती काहीच कारवाई करत नाहीये?
चौदा महिने काही कारवाई करू शकत नाही.
आताच तुम्ही म्हणला कारवाई केली ना, आता म्हणताय का कारवाई केली नाही.
आता मग हा मग महिनाभरापूर्वी केली ना, चौदा महिने तुम्ही काय केलं? अहो दोन हजार तेवीस ला जर महापारेषण जर तुम्हाला लेटर देताय ना का तुम्ही थांबवा म्हणून,
ठीक आहे, बोल आता जे बोलायचं ना ते बोललो सगळं झालं, एवढंच आहे माझ्याकडे बोलण्यासारखं, दुसरं काय बोलण्यासारखं नाही.
आणि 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 हे कोर्टाच्या ऑर्डरवरती तुम्ही काय बोलाल? ही कोर्टाची जे रस्त्याची ऑर्डर आहे जे आम्ही तुम्हाला मागे जवळजवळ सहा आठ महिन्यांपूर्वी लावून दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही काय बोलाल?
आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय बोलायचं असेल ना अतिरिक्त प्रश्न, तुम्ही लेखी अर्ज करा, तुम्हाला उत्तर देतो तुम्हाला.
एक मिनिट.
लेखी अर्ज करा, लेखी अर्ज करा. अहो तुम्ही लेखी, तुम्ही कागदी घोडे नका हो नाचो, तुमचे कागदी घोडे नाचवून सर माझे प्रश्न नाही ना सुटत.
पंधरा दहा दोन हजार चोवीसला मी तुम्हाला रीतसर कोर्टाची ऑर्डर सकट सगळं दिलं होतं.
सगळ्यांचं उत्तर दिलेलं आहे. आता मला तेच तेच प्रश्न रिपीट नाही करायचं. ठीक आहे, बोललो तुम्हाला सगळ्या गोष्टी बोललोय मी तुम्हाला आता.
ठीक आहे.